श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आम्ही बुलढाण्याला चाललो होतो. तर हा व्हिडिओ रविवारचा आहे, पण मला थोडासा अपलोड करायला उशीर झाला. तर आम्ही बुलढाण्याला एक घर बघण्यासाठी चाललो होतो, नवीन घर. तर हे बघा, रस्त्यात जिथं तिथं आता सध्या पेरूचं सीझन चालू आहे, तर पेरू विकणारे खूप सारे लोक असे रस्त्यावर बसलेले होते. एकदम ताजे ताजे पेरू, कारण रस्त्यानं खूप साऱ्या बाग आहे पेरूच्या आणि पपईच्यासुद्धा. तर खूप सारे लोक फळं घेऊन बसलेले होते. तर बुलढाण्याला आम्हाला एक घर बघायचं होतं आणि आम्हाला त्या बिल्डरचा फोन आला होता, तर तुम्ही आज येऊ शकता का? तर आम्ही त्यांना हो म्हटलं. तर मग त्याच्यासाठी आम्ही वेळेवरच बुलढाण्याला निघालो. तर मी रस्त्यानंच व्हिडिओला सुरुवात केली. तर हे बघा, इथून बुलढाण्याला सुरुवात झाली. तर हा एरिया सहकार विद्या मंदिर, बुलढाण्यातली खूप मोठी स्कूल आहे. तर त्या स्कूलचा एरिया आहे हा. तर हे बघा, विद्या सहकार विद्या मंदिर. तर आम्ही मी दाखवतेच तुम्हाला, मला जे घरं आवडले तर त्या घरांच्या मी छोट्या छोट्या क्लिपा घेऊन ठेवल्या. तर मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाख तर मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवणारच. तर चला मग, आता आम्ही म्हणजे आम्ही पाच सात घरं पाहिले आणि दोन तीन प्लॉटसुद्धा पाहिले, पण मला एक दोन घरं आवडले त्यातले. तर मी तुम्हाला दाखवणारच पुढे की आम्हाला कोणते घरं आवडले. तर चला मग आता मी आम्ही याला तिथं जिथं बिल्डरना बोलवलं होतं तर तिथं गेल्याच्यानंतर मग मी तुमच्यासोबत बोलते. तर चला मग, तर आम्हाला बिल्डरना सर्वप्रथम हे घर दाखवलं. तर खूप छान घर होतं. हा समोरचा हॉल होता आणि वरती छान पी ओ पीसुद्धा केलेली होती आणि हॉलला छान दोन खिडक्या होत्या आणि समोर हा वॉलपेपरसुद्धा लावलेला होता त्यांनी समोरच्या भिंतीला. तर किचन जो हॉल आहे ना, हॉलच्याच बाजूनं किचन होतं. तर किचन पण छान, एकदम सुंदर आणि म्हणजे प्रसन्न वाटत होतं किचनमध्ये सुद्धा, कारण उगवता सूर्य सूर्य किचनमधूनच दिसत होता आणि मावळतासुद्धा किचनमधूनच दिसत होता. तर छान वाटलं मला. इथं धुणे भांडे करण्यासाठी थोडे त्यांनी एक छोटीशी जागा ठेवलेली होती. छोटीशी म्हणण्यापेक्षा ठीक होती ती, कारण तिथे एक वॉशिंग मशीनसुद्धा बसू शकते एवढी त्यांनी तिथे एक बोर्डसुद्धा ठेवलेलं होतं. तर हा किचनचा स्पेस आहे. वरती छान पी ओ पीसुद्धा केलेली होती किचनला. तर आवडलं मला ते किचन, तर छान होतं आणि मोठं होतं. विशेष म्हणजे असं छोटं किचन नव्हतं, म्हणजे चांगलं मोठं किचन होतं. तर किचनच्याच बाजूनं इथं बाथरूमची व्यवस्था केलेली होती. तर ते पण छान होतं, व्यवस्थित होतं. म्हणजे एक छोटी फॅमिली आरामात राहू शकते एवढं घर होतं ते. आणि स बाथरूमच्याच बाजूनं इथं एक बेडरूम होती. जसा आपल्या घराचा प्लॅन आहे सेम तसाच प्लॅन मला तो थोडासा वाटला. तर इथं ही एक बेडरूम आहे. तर ही बेडरूम पण छान होती, प्रसन्न होती आणि कलर पण खूप छान दिलेला होता आणि वरती ही पी ओ पीसुद्धा केलेली आहे. तर कलरिंगचं काम पण खूप छान केलेलं होतं, म्हणजे बिल्डरनं काम केलेलं होतं तरी पण छान होतं. तर त्याच्या बाजूनच परत एक बेडरूम आहे. तर ह्या बेडरूमला खूप छान कलर दिलेला होता आणि इथं मास्टर बेडरूम ही, तर इथं एक बाथरूमसुद्धा आहे. तर मला हे पण म्हणजे खूप छान वाटलं, म्हणजे घराचं बांधकामही छान वाटलं आणि व्यवस्थित असं बांधकाम केलेलं होतं. तर इथं परत एक बाथरूम दिलेलं आहे त्यांनी बेडरूममध्ये. तर अजून त्यांचे दरवाजे फिट करायचे राहिलेले. वरती आम्ही गच्चीवर आलो होतो, तर ही गच्चीवरचा स्पेस आहे हा, इथं देवांश खेळतोय. तर थोडंसं बुलढाण्याच्या साईडनं बाजूला आहे हे, एकदम बुलढाण्यामध्ये नाही आहे, बुलढाणा साईड सोडून आहे. तर हे बघा इथून वरतून ही खालची जागा दिसते आणि हा जिना आहे. तर त्यांनी रिलिंगसुद्धा स्टीलचीच लावलेली होती जिन्याला, तर ते पण मला आवडलं आणि व्यवस्थित होतं बांधकाम. आणि तुम्हाला मी समोरूनसुद्धा दाखवते. तर हे बघा समोरची बाजू अशी आहे, छान त्यांनी दो डोअरसुद्धा छान लावलेले होते, म्हणजे दरवाजा पण सागाचाच होता. आणि इथं समोर गाड्या उभ्या राहतील, म्हणजे आपली एक मोठी गाडीसुद्धा तिथं आरामात उभी राहू शकते. इथं त्यांनी टाकंसुद्धा बनवलेलं होतं. आणि हे बघा स बाहेरून घर असं दिसते. तर छान वाटलं मला घर पाहून आणि कलरिंग खूप छान केलेली त्यांनी घराची. तर एकदम प्रशस्त आणि छान असं प्रसन्न वाटलं घर पाहून. तर त्यांनी आम्हाला असे पाच सात घरं दाखवले, तर मी पुढे दाखवणारच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर हे बघा थोडे आजूबाजूनं शेतीचा भाग आहे. तर परत एक दुसरं घर दाखवलं, तर ते घरसुद्धा मला आवडलं. तर हे घर आहे ते मला दुसरं जे घर दाखवलं ना त्यांनी, तर त्यामधलं हे परत एक दुसरं घर आहे. तर हे घर पण खूप छान होतं. हे दोघां मिळून घर होतं, समजा दोन गेट, दोन घरं, जी आतली भिंत होती ना समजा, तर ती कंबाईन भिंत होती. तर इथं आरामात दोन फॅमिल्या राहू शकता एवढं हे घर होतं. तर हे घर पण आतून इतकं सुंदर होतं, तर मी ते काही शूट केलं नाही, पण खूप छान घर आणि खूप प्रसन्न वाटलं मला ते घरसुद्धा पाहून. आणि त्याच्या बाजूने एक तुम्हाला दिसत असेल तर तिथं फ्लॅट होते. तर बिल्डर विचारत होते आम्हाला, तुम्हाला फ्लॅट पाहिजे का, पण आम्हाला फ्लॅट घ्यायचा नव्हता, घ्यायचा नाही आहे, तर त्याच्यामुळं आम्ही फ्लॅट पाहिलेच नाही, आम्ही खाली घरच पाहत होतो. तर इथे फ्लॅट सिस्टीमसुद्धा होती समजा, तिथं एक न्यू बांधकाम चालू होतं फ्लॅटचं, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. ह्या बाजूनं एक न्यू बांधकाम चालू आहे फ्लॅट सिस्टीमचं.
पण आम्हाला फ्लॅट घ्यायचा नसल्यामुळं आम्ही ते फ्लॅट पाहिलेच नाही. पण मला जे घरं आवडले तर त्याच्याच मी तुम्हाला क्लिपा घेतल्या आणि दाखवल्या. तर खूप छान दोन तीन घरं तर खूप छान होते, म्हणजे मला आवडले ते. त्याच्यानंतर परत त्यांनी आम्हाला एक घर दाखवलं, तर मी तुम्हाला ते दाखवणारच व्हिडिओमध्ये. तर हे बघा, हे छान घर होतं. इथं आरामात एक मोठी गाडी उभी राहू शकते समोर आणि त्याच्या पु बाजूनं आपल्या छोट्या बाईकसुद्धा उभ्या राहतील एवढं हे घर होतं. तर त्याच्यानंतर परत त्यांनी आम्हाला हे एक घर दाखवलं. तर हे घर म्हणजे हॉल, किचन आणि खाली एक बेडरूम आणि वरती दोन बेडरूम असं हे घर होतं. म्हणजे दोन मजली घर होतं. तर हे पण छान होतं, हे पण घर मला आवडलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला आम्हाला हे जुनं बांधकाम दाखवलं. म्हणजे जास्त दिवस नाही झालेले त्याला, सहा सहा सात आठ वर्ष झालेले असे ते सांगत होते. पण तिथं कोणी राहत नसल्यामुळं तिथं सगळं पाला पाचोळा पडलेला होता. तर आतून पाहिल्याच्यानंतर आम्हाला आतला जो प्लॅन होता ना घराचा, तर तो एकदम छान होता. फक्त बांधकाम थोडंसं जुनं वाटत होतं. तर थोडं म्हणजे चांगलं वाटलं, असं जास्त खराबही नव्हतं आणि जास्त नवीनही नव्हतं. तर त्याला थोडंसं रिपेअर करावं लागणार होतं, पण छान होतं ते घर पण. तर कसे वाटले तुम्हाला घरं हे मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.